आम्हाला न्याय मत संघटनेचा
मिळालाच पाहिजे.
परीक्षेचं मानधन परीक्षेचं मानधन भ्रष्टाचाराला आळा भ्रष्टाचाराला आळा
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. बसलाच पाहिजे. बसलाच पाहिजे.
हुकुमशाहीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
हुकुमशाहीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
खोट्या तक्रारी थांबल्याच पाहिजे.
थांबल्याच पाहिजे.
थांबल्याच पाहिजे.
विद्यार्थ्यांना सोयी सुविधा
मिळाल्याच पाहिजे. मिळाल्याच पाहिजे.
सोयी सुविधा आर्थिक शोषण आर्थिक शोषण परीक्षेचं मानधन
मिळाल्याच पाहिजे. थांबलंच पाहिजे. थांबलंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
महाराष्ट्र धर्मनिरपेक्ष शिक्षक संघटना यांच्या अंतर्गत विक्रमगडमधील औंधेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय शिक्षकांनी लाक्षणिक उपोषण केले. संस्थेच्या माजी संस्थापक अध्यक्षांकडून मानसिक छळ व आर्थिक शोषण, दबाव टाकून होणारा भ्रष्टाचार, पोलीस ठाण्यात खोट्या तक्रारी दाखल करणे, जाणून बुजून विलंब करून पदोन्नतीबाबत आर्थिक नुकसान करणे असा आरोप करत हे लाक्षणिक उपोषण करण्यात आले होते.
जे महाविद्यालय आहे, आपण पाहिलंच असेल की इथल्या इतक्या समस्या आहेत. म्हणजे शिक्षक जो तळमळीने काम करतो, आशा लावतो, अनेक प्रकारच्या ज्या काय अचिव्हमेंट्स असतील, क्वालिफिकेशन्स असतील, ते ॲक्वायर केल्यानंतर सुद्धा जर शिक्षकांना कॅस किंवा पदोन्नती मिळत नसेल तर हे एक प्रकारचं हॅरॅसमेंट आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा शिकवल्यानंतर जेव्हा विद्यार्थ्यांच्या परीक्षा येतात, परीक्षेचं काम सोपं नसतं, तर परीक्षेचं काम केल्यानंतर सुद्धा त्याचं मानधन वेळेवर दिलं जात नाही. सिमिलरली कोविड काळातले जे पगार आहेत त्याचं काही काही भाग जो आहे तो मॅनेजमेंटला द्यायला पाहिजे किंवा खोट्या तक्रारी ज्या आहेत, विनयभंग हा खूप मोठा खरं तर हे आहे, अपराध आहे आणि त्याच्यासारखे जर गुन्हे तुम्ही व्हाईट कॉलर जे शिक्षक आहेत, जे सुजाण शिक्षक आहेत, जे समाजाला काहीतरी चांगला मार्ग दाखवण्याचं काम करतात, त्यांच्यावर जर तुम्ही अशा तक्रारी करत असतील तर हे कुठेतरी खूपच जास्त, खूपच जास्त मनमानी चाललेली आहे. ही जी काही संस्था चालकांची मनमानी आहे, जर त्यांना असं वाटत असेल की हा शिक्षक आहे, जास्तीत जास्त काय करणार आहे हा, तो काय बाकीचे जे ट्रेड युनियन्स आहेत किंवा ज्या नॉन टीचिंगच्या संघटना असतात की ज्या येऊन कॉलर पकडतात, तसं काही करू शकणार आहे का? तर करा, कसंही मुस्कटदाबी यांची करा, असं चालणार नाही. मठ संघटनेची आमची जी पॉलिसी आहे ती तुम्हाला वाजणारी छडी तुम्हाला दिसणार नाही. जसं आपण म्हणतो ना की उपरवाले की छडी दिसत नाही पण ती चांगलीच लागते, तशी आमची मठची छडी आहे. ती तुम्हाला कदाचित आवाज नाही होणार पण ती छडी अशी पडेल की मग मुश्किल होऊन जाईल. तर माझं संस्था चालकांना पण म्हणणं हेच आहे की आता थांबायला हवं कुठेतरी, तुम्ही थांबा, नाहीतर आमचा हा लढा जोपर्यंत या शिक्षकांवरचा अन्याय दूर होत नाही, त्यांचे सगळे जे काही वेतन असेल, त्यांचं कॅस असेल, त्यांचं ह्याचं परीक्षांचं मानधन असेल, हे सगळ्या गोष्टी आणि त्यांना एक फ्री वातावरण जोपर्यंत मिळत नाही, मठ संघटना गप्प बसणार नाही. इथे बोलून मी थांबते की आमच्यावरचा अन्याय दूर होईपर्यंत हा लढा असाच चालू राहील, हे मठ संघटनेची सचिव म्हणून मी तुम्हाला आश्वासन देते. धन्यवाद.
मस्त संघटनेचा, मस्त संघटनेचा. हे महाविद्यालय 2002 पासून स्थापन झालेलं आहे.
सुरुवातीला या महाविद्यालयाचा कारभार चांगला होता, पण काही काळानंतर हा इथे मनमानी सुरू झाली. प्राध्यापकांचं आर्थिक शोषण, मानसिक छळ हा सुरू झाला, दमदाटी सुरू झाली आणि अशा पद्धतीची हुकुमशाहीनं, जबरदस्तीनं अनेक गैरकृत्य, गैरकारभार करून चुकीची कामं प्राध्यापकांकडून करून घेतली जात आहेत. त्यानंतर प्राध्यापकांवर खोट्या विनयभंगाच्या तक्रारी दाखल करणं, खोट्या केसेस करणं, परीक्षेचं मानधन न देणं, इमारतीसाठी फंडची मागणी करणं, कोविडचा पगार अर्धा पगार मागणं, त्यानंतर कॅसचे प्रमोशन जे आहे ते वेळेवर न करणं आणि जाणून बुजून त्यामध्ये विलंब करून कर्मचारी, प्राध्यापक कर्मचाऱ्यांचं शोषण करणं आणि वारंवार शिवीगाळ, दमदाटी करून एकेकाचा काटा काढतो अशा प्रकारची दमदाटी, हुकुमशाही दररोज या ठिकाणी चालत आहे. तर ती थांबली पाहिजे आणि त्याकरता आम्ही आज या ठिकाणी मस संघटनेच्या माध्यमातून एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. या संघटनेच्या माध्यमातून आम्ही जे शिक्षक आमदार आहेत, विधिमंडळाचे सदस्य आहेत, त्यांच्यापर्यंत मस संघटनेच्या माध्यमातून पोहोचलेला आहे. त्यांनीसुद्धा विधिमंडळात आमचा आवाज पोहोचवलेला आहे. काल परवाच्या दिवशी आम्ही या विभागाचे सहसंचालक नारखेडे साहेब आहेत, त्यांनासुद्धा भेटलेलं आहे आणि त्यांच्या पुढेसुद्धा हे आमचे जे ज्वलंत प्रश्न आहेत ते आम्ही मांडलेले आहेत. आज या ठिकाणी या लाक्षणिक उपोषणस्थळी आमच्या संघटनेचे अध्यक्ष माननीय विजय पवार सर आणि सचिव निर्मला पवार मॅडम आणि सर्व हे आमचे पदाधिकारी मंडळ मस्त या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की लवकरात लवकर हे प्रश्न जे या ठिकाणचे औंधे विक्रमगड कॉलेजचे प्रश्न प्राध्यापकांसंदर्भातले आणि विद्यार्थ्यांसंदर्भातले आहेत ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. मला निश्चित आशावाद आहे की हे प्रश्न लवकरात लवकर सुटतील.
या ठिकाणी मी या महाविद्यालयात 2017मध्ये जॉईन झालो. सुरुवातीला जेव्हा जॉईन झालो त्यावेळेस या ठिकाणी खूप असं भासवलं गेलं की हे महाविद्यालय महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं चांगलं महाविद्यालय होईल असं आम्हाला स्वप्न दाखवले गेले. त्यासाठी आमच्याकडनं खूप काही गोष्टी ज्या सांगायला नको पाहिजे त्या गोष्टी आमच्याकडनं 2017मध्ये घडल्या. पण जसं जसं आम्ही ते म्हणजे 17, 18, 19 अशी वर्ष होत गेली आणि इथली जी काही खरी परिस्थिती ती कळायला लागली. या ठिकाणी प्रचंड छळ हा संस्थापक अध्यक्ष असतील यांच्याकडनं होतोय. सतत शिव्यागाळ केल्या जात असतात, अपमानास्पद बोललं जात असतं आणि तुम्हाला ज्याच्याकडे जायचं त्याच्याकडे जा अशा धमक्या दिल्या जात असतात आणि एकेकाचा काटा मी काढणार आहे असं सांगितलं जात असतं आणि सतत पैशांची मागणी केली जात असते. आता आम्ही या ठिकाणी जे लागलो ते मी मगाशी बोललोच की आम्ही काय या ठिकाणी असं खूप काही गोष्टी करून इथे लागलेलो होतो. यांना पैसा कुठून द्यायचा? आता फक्त आम्हाला किडन्याच विकायच्या बाकी राहिल्या, तेवढीच आमची परिस्थिती आता राहिलेली आहे. आता त्या या महाविद्यालयाचा विकास करण्यासाठी जर संस्थापक अध्यक्षांना आमच्या किडन्या जरी विकायच्या असतील तर 21 कर्मचारी त्यांनी ग्राहक बघावे आणि आमच्या किडन्या पण विकाव्यात.
म्हणजे का आंदोलन आपण करत आहोत हे सरांनी ऑलरेडी एक्सप्लेन केलेलंच आहे. या महाविद्यालयामध्ये असे प्रकार आधी पण घडत होते. 10 वर्षापूर्वी एक महाविद्यालयामध्ये कमिटी आली होती विद्यापीठाची, त्याचं नाव आहे हाय पॉवर कमिटी. त्या कमिटीने सगळं काही ऑब्झर्व करून याच्यावर प्रशासक नेमावा अशी रिकमेंडेशन केलेली होती. मात्र त्या रिकमेंडेशनचे काय झालं हे आपल्याला काही कळलं नाही. आणि त्या विशेष सांगायचं म्हणजे त्या कमिटीमध्ये मी स्वतः होतो. मी स्वतः त्यावेळेस परिस्थिती बघितली होती जी 10 वर्षापूर्वी होती आणि मी माझ्या स्वतःच्या सहीने आम्ही रिकमेंडेशन दिलं होतं की इथे इतका जो अन्याय चाललेला आहे आणि इतकी जी दुर्दशा आहे, त्यामुळे विद्यापीठाने आणि शासनाने प्रशासक नेमावा. मात्र हे सगळं काही गुलदस्त्यात ठेवलं गेलं. तो प्रकार पुन्हा इथे झालेला आहे. आता इथे आमच्या संघटनेतर्फे जो आम्ही आंदोलन केलेलं आहे, हे जर का सक्सेस नाही झाला आणि हा अन्याय अत्याचार जर का नाही थांबवला तर हे आम्ही इथून थांबणार नाही आहोत. विधिमंडळात प्रश्न विचारले गेले, सभागृहात सगळे विचारले गेले. आता आम्ही फक्त 3-4 आमदारांना सांगितलं. आता आम्ही जितके सगळे आमदार आहेत सगळ्या आमदारांकडे जाणार जर का हा प्रश्न सोडवला नाही तर. आणि हे जे आंदोलन इथे सुरू झालेलं आहे, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे संपणार.